श्री स्वामी समर्थ. आता आपण आहेत स्वयंभू गणेश मंदिर, जे की अक्कलकोटमध्ये आहे. तर हे मंदिर खूपच जुनं आहे आणि असं मानलं जातं की मधली जी मूर्ती आहे ते मी आता तुम्हाला दाखवलेली विहीर, त्या विहिरीमध्ये तरंगत आलेली मूर्ती आहे. ही खूपच जुनं मंदिर आहे. जेव्हापासून स्वामी महाराज इथे होते त्याच्या अगोदर 200 वर्षापासूनचं हे मंदिर आहे. महाराज इथे यायचे. महाराजांचं हे विश्रांती स्थान असं मानलं जातं. दुपारी 12 साडेबाराच्या नंतर, म्हणजे 12 साडेबारा वाजेस्तोवर महाराज इथे विश्रांती करायचे आणि त्यानंतर महाराज वटवृक्षाकडे जायचे आणि जेवण वगैरे करायचे. जे कोणचं त्यांचं नित्यक्रम होता, दैनंदिन दिनचर्या होती, ते दिनचर्या ते दररोज करायचे. तर या मंदिराबद्दलची अधिक माहिती आपण महाराजांकडून जाणून घेऊ. श्री स्वामी समर्थ.
माझं नाव आहे श्रीकांत श्रीरंग रामोपाध्ये. स्वामी समर्थांनी आम्हाला दानपत्र दिलेल्या स्वरूपात अक्कलकोट संस्थानचे राजे मालोजी राजे व सांगली संस्थानचे आप्पासाहेब दादासो पटवर्धन, ज्यावेळेस अक्कलकोट गावात श्री स्वामी समर्थ महाराजांचं आगमन झालं, त्यावेळेस त्यांचं दैनंदिन त्या नित्यक्रम चालू झालं. शेख नूर बाबाचा दर्गा, जोशीबुवांचा मठ, पटवर्धनाचं स्वयंभू गणेश मंदिर, राजाराय मठ, गावाभरी रामाचं मंदिर, खंडोबाचं मंदिर करून 12 वाजता चोळप्पाच्या घरी जेवायला जात असत. मग त्यावेळेस अक्कलकोट संस्थानचे राजे सरकार होते फत्तेसिंह राजे, सांगली संस्थानचे राजे होते अप्पासाहेब पटवर्धन. समर्थांनी बोलावून घेतलं आणि अक्कलकोट गावात ग्रामोपाध्याय आणि पुराणिक असे दोन ब्राह्मणग्रस्त होते. त्या स्वामींनी सांगितलं, ग्रामोपाध्यायांनी जोशीबुवा मठाची पूजा, पटवर्धन गणपती मंदिराची पूजा आणि गावावरील राम मंदिराची पूजा ही ग्रामोपाध्यायांनी करावी आणि पुराणिकांनी पुराणिकी करावी. अशा पद्धतीने आमच्या सहावी पिढी आमच्या आता पूजा अर्चा आम्ही करत आहोत. तर त्याखाली आम्हाला मानधन नसता आम्हाला फक्त त्यामध्ये गणपती मंदिराखाली म्हणून किणी रोडला 18 एकर बागायत शेती देण्यात आली. गावाबरी राम मंदिर आहे त्याखाली अहमदाबाद रोडला 16 एकर जमीन देण्यात आली. आणि स्वामींचं दैनंदिन नित्यक्रम होतं त्या अगोदर 200 वर्षापूर्वी, म्हणजे 1665 साली स्थापना झाली आणि 1761 साली टेंबेस्वामी नरसिंह सरस्वती महाराज आळंदीच्या इथं आले असता त्यांना समाधी लागली. महाराजांना कळालं की या गणपती मंदिरात एक अद्भुत चमत्कार होत आहे, त्यांना समाधी लागत आहे. उद्या जर समाधी लागली तर ह्याला विटाळ निर्माण होईल. महाराज धावत आले आणि त्यांची समाधी भग्न केली आणि त्यांना सांगितलं, तुम्ही आळंदीला जावा. मग अशा स्वरूपात या ठिकाणी लीला भरपूर केलेल्या आहेत. आणि एकदा सुंदराबाईची मुलगी होती, तिचं नाव आहे जमुनाबाई, तिला विषम जर झाला होता, काही केल्या कमी होत नव्हता. मग इथं स्वामी 12 वाजता झोपायला येत आले असता सुंदराबाई आपल्या मुलीला घेऊन आली आणि महाराज, माझी मुलगी आलेली आहे, तिला पायाचा विषम जर झाला, काही केला कमी होत नाही. त्यावेळेस स्वामी उठले आणि तिच्या पायावर निघून पिंपळ वृक्षाखाली जाऊन बसले. तितका तिचा व्याधी मुक्त केला. समर्थांनी अनेक लीला केल्या. या सर्वात म्हणजे अक्कलकोट गावात जे काय इलेक्शन नवस जे असेल ते गणपतीला नवस मागतात, ते वर्षाच्या नवसपूर्ती पूर्ण होते. म्हणून या गणपतीला एकवीस गणपती असं संबोधलं जातं. आणि या पद्धतीने आपला दिनचर्या, आम्हाला मानधन 52 रुपये झाडलोट, नंदादीप, त्यानंतर नैवेद्य 188 रुपये मानधन आम्हाला ट्रेजरीकडनं मिळतं. म्हणून या गणपतीला स्वयंभू गणेश मंदिर संबोधलं जातं.
आणि विहिरीबद्दल काय सांगू शकाल तुम्ही, जे की विहीर आहे आणि गणपतीची मूर्ती जी तरंगत आली होती त्याबद्दल काही माहिती देऊ शकता?
कुरुंदवाड संस्थांचे राजे सरकार होते रहमीतपूरचे, त्यांच्या इथं वास्तव्य होतं आणि त्या वास्तव्यात आला असता त्यांना रात्री स्वप्नस्थान झाला आहे, मीच आहे. आडामध्ये ती दगडी मूर्ती गणपतीची तरंगत आली. पेशवे काळात त्याची स्थापना झाली आणि त्यांनी 6 बाय 6चा गर्भगाभारा बांधला आणि सभामंडप बांधून देण्यात आलं आणि पूजा अर्चा आम्हाला दिली. याच गणपतीच्या आशीर्वादाने ते वैभवशाली बनले. कुरुंदवाड संस्थान सिनियर आणि कुरुंदवाड संस्थान ज्युनियर. म्हणजे सांगलीला त्यांनी अखेर ते बांधतामध्ये 21 मंदिरे त्यांनी बांधलेली आहेत. मेंद्रेगी गाव, अक्कलकोट, त्यानंतर परत तासगाव, सांगलीला कृष्णा नदी काठी असलेलं, बाकी जमखंडी, सगळ्या ठिकाणी मंदिर बांधले आणि ते आपले बेळगावला वडगाव मधुपुरुषी त्यांचे स्थापित झाले त्यांनी.
धन्यवाद महाराज, खूपच सुंदर माहिती महाराजांनी दिलेली आहे. आणि हे मंदिर अक्कलकोटमध्ये आहे, खूपच म्हणजे थोडंसं मध्ये आहे, मी तुम्हाला लोकेशन टाकून देईल. तर कोणीही तुम्ही याच्यानंतर अक्कलकोटला यायचा प्लॅन करताय तर नक्कीच या मंदिरामध्ये या, दर्शन घ्या. महाराजांचं वास्तव्य, महाराजांचा वास येथे सुद्धा होता, तर तुम्हाला इथे येऊन दर्शन घेतलं पाहिजे असं मी सांगू इच्छितो आणि आशा करतो तुम्ही नेक्स्ट टाइम आल्यानंतर तुम्ही इथे नक्की याल. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.